नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात विविध रंगी मराठी. केज तालुक्यातील मसाजोग गावचे युवा सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये वातावरण ढवळून निघालं. मित्रांनो, संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी विरोधकावरच आरोप केलेले आहेत की ते माझ्याभावाच्या हत्येचं राजकारण करत आहेत. मित्रांनो, धनंजय मुंडे यांचे अगदी निकटवर्तीय वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरती आरोप करण्यात येत आहेत. विरोधक जरी वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरती हे आरोप करत असले तरी याला जातीय रंग देऊ नका असे धनंजय देशमुख यांनी, जे की संतोष देशमुख यांचे सख्खे बंधू आहेत. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजीरायांचा पुतळा ज्यावेळेस पडला किंवा अशा अनेक घटना घडल्या त्यावेळेस विरोधक राजकारणासाठी या गोष्टीचा वापर करत आहेत हे आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळालेलं आहे. परंतु अशा घटनांना आपण किती गांभीर्याने घेतो हे अद अद्यापही या विरोधकांना कळलेलं नाही. या घटना घडल्या घडल्या घरी जायचं, सांत्वन करायचं ते सोडून देतात आणि सरकारला धारेवर धरण्यासाठी या गोष्टीचा वापर करतात. या गोष्टींना आळा बसणं काळाची गरज आहे. या गोष्टींना आळा जर नाही बसला तर सामाजिक सलोखा बिघडण्याचं काम जे आहे ते महाराष्ट्रामध्ये विरोधक करत आहेत हे सामान्य जनतेच्या मनात भावना तयार होईल. अशाच बातम्यांसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.